दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस दुपारी साडेबारा वाजता महाविकास आघाडी तर्फे भव्य रॅलीचे आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला सर्व शिवसेना उबाठा गट, राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तसेच शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व समाजवादी पार्टी हे सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आज एक परिवर्तनाची लाट तुळजापूरमध्ये घडवून आणायची आहे. प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्तीनं या रॅलीमध्ये या परिवर्तनासाठी उपस्थित राहावं अशी विनंती आम्ही या सर्वांतर्फे या ठिकाणी करत आहे. उद्या या रॅलीला खासदार ओमराजेजी निंबाळकर तसेच माजी आमदार धीरज भैया देशमुख साहेब या रॅलीला उपस्थित राहणार आहेत. तरी तुळजापुरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी विनंती करतोय की या तुळजापूर शहराला वाचवण्यासाठी आपण सर्व एकत्र यावं हीच विनंती या ठिकाणी करत आहे.